आज आमच्या बटाट्यावरती बारी आली मैत्रिणींना. 7:30 वाजत त्या दाजीची देवाची गाणी चालू झालेत कधीच. मी आज पहिल्यांदा सगळं बाहेरचं झाडून काढलं, बघू शकता. तिथं केर गोळा केलाय हा. दिसतोय का? बाहेरचं सगळं स्वच्छ झाडून, घरं झाडून, काय पती आमची लवकर उठली आज. इकडलं सगळं स्वच्छ करून, बाहेरचं सगळं झाडून, बरोबर 7:30 वाजून 5 मिनटं झाल्या तर प्रतीक्षाला चालवलंय लागलं. कुठं चालली बाळा?
बारामतीला.
कशाला?
काजू बदाम आणायला.
मग रात्रीच आणायचं का नाही?
बाया का होलसेलवाल्याच्या आपण जिथं आणतो खजूर चांगले मिळते तिथं तिथं काजू बदाम चांगले नव्हते. मग कोण म्हणलं मला?
मैत्रिणींना एका जागेवर फक्त खजूरच मिळते चांगली, तिथं काजू बदाम चांगले मिळत नाही.
मग मला कोण म्हणलं रात्री की आपण एवढे पैसे देतो आणि मग असं कशाला द्यायचंय?
तिथं कसं किलोवालं होतं?
ते काय बघा,
कसं किलो होतं तिथं?
एक 180 रुपये पावशेरवाला बदाम होता आणि 200 रुपये पावशेरवाला काजू होता.
हां, म्हणजे 800 रुपये किलो आलं. चांगलं होतं का? हां, मग त्याच्यामुळे जा.
लोकल होते आपले ते ब्रँडचे नव्हते.
हां, त्याच्यामुळं मग आता पतीला लावते.
त्यामुळे ती माणसं चालले.
ह्याचा धूर निघला का तोरा? हा, न्याजा त्याला, ती बॉडी गार्ड आहे. थांब, पैसे न्याजा पर्समधलं. आता हा मसाला वापरायचा आहे मला. काय?
पैसे दे की म्हणलं, तू कसं करतो?
काय? ओ.
भगवान के नाम से दे दो.
हे धर असं 2 मिनिट. हा, भगवान के नाम से दे दो. हे नीट दाव.
नीट दा.
कोथिंबीर नाही म्हणल्यावरती आता ही धना पावडर टाकते एवढी.
कोथिंबीर?
नाही.
हाँ, मला कढीपत्ताच. बटाटे की भाजी चल रही है गाइस. गाइस, हमारे को तो बटाटे की भाजी बहुत पसंद है.
होय ना, वांग बटाट्यावला खायावं.
आपको पसंद है क्या? बहुत टेस्टी है.
हा.
15 वीस.
हा, 15,000 नी त्यांना दी आणि जमा करायला लावलेत म्हणा. 19,000 राहिलं होतं, त्यातनं हे 15 जमा करा आणि अजून पाठवा. दे पार ही व्हायला लागलं.
अरे.
शेंगदाण्याचा कूट बटाट्याच्या भाजीला नंतर टाकायचा, नाही तर त्याची सगळी वाट लागते.
उधारी मटेरियल आणावं लागतं, एकदम मटेरियलला पेमेंट नसतं द्यायला माझ्याकडं, त्यामुळं मी उधार आणते. 15 असत्यान बरोबर आहेत का? कमी आहेत? हां काय बघ मग. आता ह्याला काय करायचं, मीठ टाकायचं 2 मिनटं. मिठाची बरणी कुठं गेली? आमच्यात माऊली तुपाच्या लय बरण्या झाल्या तरी बायांना तिथे ह्यात विलायची भरून ठेवली ना मी, ती बी माऊली तुपावाल्यांचीच आहे, ही पण माऊली तुपावाल्यांचीच आहे. दुधाला लागती हो का ही दूध रोज, ती पण माऊली तुपावाल्यांचीच आहे. मसाल्याला मीठ पण कमी असतं मैत्रिणींनो, त्यामुळं.
14 झालं.
औ
14.
100च्या 100च्या नोटा असते की त्या पण दे. हे एवढं मीठ टाकावं लागतं. ज्याला लई तिखट भाजी पाहिजे त्यांनी काय करायचं, थोडा मसाला जास्त टाकायचा. ज्याला कमी तिखटाची पाहिजे त्यांनी थोडा कमी टाकायचा. आणि तुम्हाला जर वाटलं बाबा अजून लई तरी आली पाहिजे तर मिरची पावडर आपल्याकडे कशी असते ते दाखवते. ह्यातमध्ये आहे मिरची पावडर. नाण्यांनी ह्यांनी लसणाची सांडग्यासाठी चटणी करायला आणली होती ती. हे शेंगदाणं भाजून ठेवलं इथं काल लाडू करायचे. ह्या शेंगदाण्याचं लाडू चांगलं होत्यात. हे गावरान शेंगदाणं असतं, थोडंसं त्यातली त्यात हाबरेट नसते. तर ह्यातली मिरची पावडर घ्यायची, हे अशी ह्याच्यात वतायची. हे एका हाताने कारभार म्हणलं की हे असंच असतं. आणि हे थोडीशी अशी मिरची पावडर घ्यायची. ही मिरची पावडर असते बघू शकता. हो का, कुठं गेलं दिसणार नाही दिसणार. हे अशी टाकायची.
दोन तीन
तुम्हाला जर वाटलं की बाबा पाहिजे, थांबा,
हा तीन
खसखत नाही, असं झाकून ठेवून थोडीशी वाफ द्यायची त्याला.
फक्त अंतर दाखवतो.
अजून कणिक मळायची मला.
गोळा की पडायचं.
काय म्हणता?
सर.
फक्त अंगठ्याने सरकवायची.
काय म्हणता सर?
सर विचारतात पैसे कसं मोजायचे.
तू जर मसाल्यामध्ये मला मदत केली शाळा बघत बघत, तर असंच तुला पण मटेरियल व्हावं लागेल पतिगत. आणि नुसतं शाळा येऊन उपयोगाचं नाही, पोरांना व्यवहार पण कळला पाहिजेत, मार्केट पण कळलं पाहिजे. होलसेलची दुकानं कुठं आहेत, रिटेलची कुठं आहेत, कुठं स्वस्त मिळतं, कुठं महाग मिळतं, कुठं क्वालिटीचं मिळतं, त्याची पण अक्कल पाहिजेत. काय
द्या बाळ.
नाही तर नुसतं उगा गणागत झालं का 15,000 बघ.
करायचं. असं मोजायचं. खालचे दोन मोठे आहेत ना, ही खालचे दोन. त्याला घरच्यांनी सारखं पैसे द्यावं लागतात, तेव्हा मोजा येते. आपल्याकडे 10 रुपये जर आला तर आपण लगेच खायला पळतो, तसं नसतं करायचं.
बरं मी फोन लावते त्यांना. लवकर निघाली, लवकर.
त्यातली एक नोट.
7:45 वाजले.
बरं, पेट्रोल 100 घेते.
हां टाक जा.
पेट्रोल 50 कशाला आता मम्मी?
त्याला ना सारखं पैसे लागतात, कशाला लागतात काय माहिती.
आता जाऊन यायचं माघारी फक्त. काय तांदळाचं कोणी घ्यायचं बघा आपण.
बरोबर 5 ते 10 मिनटं आहे ना बटाट्याला असं झाकून ठेवतं मैत्रिणींना. ह्यातमध्ये बाकी काही नाही, बटाट्याची भाजी नाही तर निवळ गिळगिळीत लागते असं त्याला ना, हीच येत नाही, काय म्हणतात त्याला, असं जी चव असते ना ती त्या बटाट्यात उतर नाही. इकडं बटाटा असा थोडासा शिजलाय, थोडा राहिलाय अजून, पण आता बस. ह्याला आता गरम पाणी करते थोडंसं आणि ओतते. ह्यातमधली साई साई खाल्ली दाजींनी सगळी. करपत नाही भाजी, काय नाही काय नाही काय नाही, दुसरं काहीच टाकलेलं नाही, खोबरं नाही काय नाही. धना पावडर बी एकदम नॉर्मल टाकलेली आहे. सोमच्या मागे नाही पळाली.
नाही नाही, सोम
इथं सराव झाला ना.
भांडणं झाले की पळू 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 सोमले पळतो ना, मग दादाच्या भाग दादाला हाणाय पळताना.
आवाज सोम ही जेवण करतात इथं, ते म्हणतात काय खातात काय नाही, ही काही भाजी खातात इथं बटाट्याची केलेली.
रात्री
ए भाजी कसली झाली ग?
लागली.
दाजी हाय तर बनेला म्हणून मी ते टॉवेलवर म्हणून अर्धच दावलं. तुम्ही म्हणता का भाजी दावेना. सकाळचं ही कुरिअरची पिशवी दाजींपाशी जेवढी उरकान ना तेवढी उरकून दिलेली मैत्रिणीनं. ही दोन आहे तर पोस्टातली, एक आहे वेल्ल्याच्या ताईसाहेबांचं आणि एक आहे पाथर्डी फाटा, पाथर्डी तालुका पाथर्डी त्यांचं, श्रीगोंदा रोड शिव. संध्याकाळच्याला पीठ नाही, नुसता भात करून खावा लागन. पाऊस यायला लागलाय कारण सांगताय तुम्ही. आणि मॅडमचं ही ते ह्यातलं दोन वरचं पात ह्याचं या पोस्टात आहे ही दोन.
चल दे टाकून गाडी चल.
सर उचल र बघू, पिशवी उचलती का गाना तुला?
उघडलं.
पिशवी उघडती का?
डेअरीला मोकळीच असते. किती वाजेपर्यंत? 5-6 वाजेपर्यंत. मग तुम्ही कॉलेज नाही का? कॉलेजला जाईल म्हणजे. हा, चल लवकर.
काय चिटकावलं त्याला?
अगं स्टँड झालंय.
मग आपण गाडी नेतो, दररोज नेतो म्हणल्यावर तिला आल्यावर तिला तिची काळजी घेणं, तिला स्वच्छ करणं.
अगं आता निघलाय.
हां, 2500 रुपये खर्च आलाय बाई त्या गाडीचा. तू ताना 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 ती
अगं बाये, त्याचं चिकट टेप आता मी लावते, कारण की आता ते स्टँड निघलंय पाठीमागचं मधलं.
तिला जरा घासून घुसून. हां गाणा बघ बरं त्याची सायकल कशी किती नीट ठेवतो.
आता चिकट राहतं ते.
कुठं आहे तुझी सायकल गाणा? ए
हा
त्याला तर माहिती पाहिजे ना त्याची सायकल कुठे.
मावल्याची. अगं मी काय ठेवली सांग का?
काका काकड्यांचा फोन आला, एक मिनिट.
काय चाकू
घासायचंय सगळं.
ह्यातलं पाणी दाखवू गेलो. हे बघा, ह्याचं पाणी येतं ना मित्रांनो, हे बघा वाळून गेलं, असलं मागं आलंय. पप्पाच्या गाडीचं होतं, पण मम्मीनं त्याचं काय केलं,
पप्पाच्या गाडीपेक्षा इथं आपल्याला खायचंय ना.
पप्पाच्या गाडीच होती ही, पप्पाला माहितीच नाही. बंद किया जाए, 5 मिनट का वीडियो हो गया है.
जरा पेन कुठल्या आळीला गेला रे?
पेन पेन नाही, पेन घावा नाही, पेन
तो तिकडल्या आळीला असेल, तिथं खाली बघ बरं.
पेन इकडं नसतंच ग.
त्याच्यावर टोल यावं लागतं, नाहीतर पोस्टाने त्रास होतो. योगेश नवनाथ दादा भोसले, श्रीगोंदा कोथूळ. कोथूळच्या दादाची एक श्री अहमदनगरच्या किती ऑर्डर आहेत श्रीगोंद्याची? हो का, जिल्हा तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, कोथूळ. ही एक ऑर्डर तिकडलीच आहे.
नंबर दिसत्यातला का तू?
लांब काढ की मग काय वयात हो की. प्रवीण कुमार
कुमार, अक्षय कुमार,
गोडके ते दादा पण आहेत श्रीगोंदा, अहमदनगर.
अक्षय.
अजून कुठे गेलं? एक पाथर्डीचा टाकलं या. ही पिंपरी चिंचवडची मुंबईची ह्याची लई तर हो, ही पण श्रीगोंदा. हो का? नाही, ही जालन्याचं आहे.
डाळी होतं वाटुळ पोटाचं पाहुणं रावळ्यांच्यात गेल्यावर इसा कुटाणा.
इकडं लसूण सोलून ठेवला.
हे आपलं खायचं.
गुट्टू गुट्टू हा. तर सांडगे आहे तर.
ही ह्याची करायची खारीक पावडर आणि डिंकाचे लाडूसाठी ना ही खारीक वाळवली मैत्रिणींना आधी घर 5-6 दिवस. मग आता हिचं करायचं लाडू. फोडली आणल्यावरती वाळवली, फोडली तरी हो का ह्याच्यात अजून किती काय काय निघतंय बघा, किती निघतंय ह्यात. बटाटा, वांग, टमाटर चटणी, लसणाची चटणी, पापड, चिवडा, चपाती आणि कांदा आणि फरसाणा
नाही अरे लाटणं चटणी होय.
टमाट्याची. ही लसणाची.
असली कसली?
तू हिरवी टमाटे असतात ना, त्याला कांदा, लसूण, शेंगदाणे.
मी म्हणतोय नानी कुठं आणली चटणी? वांग टमाटर चटणी.
हिरवी हिरवी टमाटर,
काय हिरवी हिरवी
या जेवायला मैत्रिणींनो.
हिरवी कच्चे टमाटे, पिकले टमाटेच नाही, कच्चे टमाटे.
टमाटर. हा.
आणि मी काय म्हणलं म्हणलं ना मग चटणी मी हे घेतच नाही ते.
बंद करू का?
मला मी पेरू खाणार आहे. काय पण वेडा.
वेडा कस
याला पण सवय लागली बरं का गंगातीची.
या चहा प्यायला सगळेजण आता हो मस्त पैकी दुधाचा चहा घट्ट.
यो
ही पोरगं लगेच वेडा.
वेडाच आहे बरा. तू तर शहाणी आहे ना ग, का तू पण वेडी आहेस?
या चहा प्यायला मैत्रिणींना. हो मी पण वेडीच आहे.
अगं बोल ना ग मनीषा, अगं बोल ना ग मनीषा, असं का बरं करतीस तू?
आता पाऊस येत आहेस, काय करावं कळना हायस, लाईट बी गेली हायस. सांडस आपलं
सांड भांड्यात अगं मम्मी, सांडस भांड्यात आहे.
कॅमेरावाला ठुलाय मैत्रिणींनो मी कामावर. त्याला सांगितलंय मी जिकडं जाईन तिकडं जायचं.
अय्यो बाई, मी म्हणतोय काळ्याचं भांड कुठं आहे? ह्या थाळीमध्ये काळ्याचं भांड. तो सांडस गावणी.
त्याचं भांडं घासावंच लागतं मला. ते ती एकदा प्याला का नाही दूध की मग दुसऱ्यांदा ते सकाळचं दूध ठेवायचं आणि ते घासायलाच का, ते सवयच लागली त्याच्यामुळं.
आटाण्याचा गुलदाना रस.
कारण का त्याच त्याच भांड्यात दूध ओतलं ना मग ते आजारी पडणार ना. मग आजारी पडल्यावर काय करायचं काळ्या? मग आमचा काळ्या
मग मम्मी आज करायचं वाटाण्याचा गोलदाना असा उडू नको, टना टना रे उडू नको, पाय घसरून पडल्यावर बोंबालची ठाणा ठाणा. गॅस बघा कसा आहे, छान आहे बाई. बाई भांडी, सॉरी भांडी किती छान धुतली आहेत. मम्मी थांब, तुम्हाला मित्रांनो एक दाखवू का?
काळ्या
तुम्हाला एक गोंडस बघायचंय का? गोंडस माणूस, गोंडस माणूस दाखवतो.
काळ्या काळ्या काळ्या
गोंडस माणूस हाय, थांबा दिसत नाही ना?
काळ्या जा की.
हा पण गोंडस माणूस, हा हा त्यात आणि ह्यात मित्रांनो, ह्यात आणि त्यात काहीच फरक कळा नाही, त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला
काय बाया नव्हतं काय नव्हतं लागली.
म्याव, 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 म्याव.
कुठल्या कुठल्या देवाला जावं लागतं नाणे ताट आहे
उय! नानी! नानी!
अश्विनला कुरकुमला ना
परत एकदा ओरडावर.
ताट घेऊन भेटवायला न्यावं लागतं ना.
नाही, असं जायचं आपलं गळ्यात माळा घालून.
हा
म्याव, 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 म्याव.
बघ डोके बोंबलाय तुमचा मालक भारी मालक.
म्याव, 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 म्याव.
झाले.
मालक
औ.
यायला लागतो. पोरगी म्हणजे नाही चहा सुट्टी.
अगं काय करायचं ते पण नाणे
चहा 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 प्यायला चला, चहा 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 चहा.
तुझं झोप आराम कर बाबा, व्हिडिओ बी नको काढून काय.
बापरे.
आय लवकरच चालली वय आज. लसणा चटणी न्यायची वय. हा सोनाताईने सांगितली होती. आहे जे आधी कधी नेलती तुम्ही आता?
नाही, पहिल्यांदा.
चला बापू आल्या तर आमचं लसणाची चटणी न्यायला. आम्हाला जेवायला 2:15 वाजले होते आणि लाईट नाही. काय आता सांगायचं तुम्हाला, लाईट जाईन लाईट जाईन करून
एवढा महागाचं लसूण टाकलं.
400 रुपये किलोवाला <laughs> भिजलाय. तूप आणि ह्यातमध्ये खारीक आणि खोबऱ्याचं मिश्रण. तर हे असं आम्ही तुपामध्ये तळून घेतो. माऊली तूप एकदा खाऊन तर बघा, एकदा घेऊन तर बघा. माझ्या मैत्रिणींना दिवाळी जवळ येते तर तुम्हाला मी सांगते, उपवास चालू होता इथं तर माऊली तुपाची कुठं गेलं पाहिजे जाहिरातीचं आमच्या कविताचं काढलं का?
तुपाची
ह्याला नव्हतं. ही मैत्रिणींनो कविता आहे ना, घरी तिने दिलेलं आहे त्याच्यामुळं. तर एकदा घेऊन बघा. 7020184621 माझ्याकडं नंबर पाठ आहे कविताचा. तर असं तूप टाकून हे भाजलं जातं. तर हे आहेत, तुम्हाला मी आतून पण दाखवलं, हे तुपात भाजून घेतलेलं आहे, हे बघू शकता. इथं इकडं काजू बदामाचं घमेलं भरलेलं आहे काजूचं आणि त्याचं इकडं हे. आणि आता खसखस वापरली जाणार नाही, तीळ इथून पुढं, कारण का उपवासाचं लाडू तयार चालल्यात इथं करायचं. ताईसाहेब तुम्ही सांगितलं का खसखस आणि ती वापरू नको, तर आता दसरा होस तोपर्यंत खसखस आणि तीळ आम्ही नाही वापरणार. काजू बदाम डिंक हे बाकीचं वापरू, आहे का नाही? ओके मध्ये. आणि लाईट नाही.
मम्मी का है आज सोयाबीन भात?
सोयाबीन नाही टाकलं बाबा, आज केलाय हो का भंडारा.
भंडारा.
कोथिंबीर नंतर आणली दाजीने ना, त्याच्यामुळे ती त्याला कोथिंबीरच नाही टाकली. काय नाही टाकलं, मसाला टाकला ह्याच्यात, छान लागतो. फोडणीला उलसाक मसाला द्यायचा आणि हळद अन लसूण कांदा ते टाकलाय.
करू का बंद?